पाथरी तालुक्यातील मर्डसगाव ते हदगाव पाटीपर्यंत रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी केला आहे. रस्त्याच्या कामाची चौकशी करून रस्त्याचा कामाचा दर्जा सुधारावा आणि प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी केली आहे.
मतदारसंघाचा दौरा करीत असताना मी मर्डसगाव येथे पाथरीहून मर्डसगाव येथे जात असताना रस्त्यामध्ये काम चालू असताना आढळून आलं आणि त्यामध्ये स्वतः प्रत्यक्ष पा खाली उतरून मी तो रोड बघितला. खाली सोलिंग बरोबर आथरलेली नाही, मुरुम बरोबर टाकलेलं नाही, अर्धवट असं काम त्या ठिकाणी मला आढळून आलं. त्यामुळं मी अशी तक्रार संबंधित खात्याकडे केलेली आहे. या संबंधित गुत्तेदार कोण आहे याची मला काही माहिती नाही, पण हे जे काम होत आहे ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. त्यासाठी जी चौकशी व्हावी अशी मी तक्रार संबंधित खात्याकडे केलेली आहे. त्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं व या संबंधित गुत्तेदार कोण आहे याला या कामाचा मोबदला न देता पहिले कामाची तपासणी करावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला केलेली आहे.